ओम राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले, तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले. तुझा जन्म झाला प्रभू भक्त कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा, नमस्कार माझा प्रभू काडसिद्धा. आज सिद्धरामेश्वर महाराजांचा जयंती महोत्सव आहे. तर सिद्धरामेश्वर महाराजांनी जी खास ज्ञानाची लक्षणं सांगितली, 10 लक्षणं सांगितलेली आहेत, ती आपण पटकन समजून घेऊया. ते काय म्हणायचे? अक्रोध म्हणजे काय? तुम्हाला कुठल्याही गोष्टीबद्दल राग येता नये. आणि जर तुम्हाला कोणी काय बोललं ना, तर एक लक्षात ठेवायचं, आपली देहबुद्धी कमी करण्यासाठी तो काहीतरी बोलतोय, बस एवढंच. कळलं की नाही? आणि दुसरं काय म्हणायचे म्हणजे अक्रोध झाला. नंतर वैराग्य. वैराग्य म्हणजे विगत राग, म्हणजे कुठल्याही गोष्टीबद्दल प्रेम पण नाहीये आणि कुठल्याही गोष्टीबद्दल द्वेष पण नाहीये. कारण काय होतं, हे राग द्वेष आहेत ना, हे संसाराचं कारण आहे. संसार चक्र जे सुरू होतं ते कशामुळे? राग आणि द्वेषामुळे. बस. राग म्हणजे प्रेम, द्वेष म्हणजे त्याच्यापासून दूर होणं. कळलं की नाही? बरं, तिसरं ते काय म्हणायचे? जितेंद्रियत्व. आपली पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय आहेत ना, त्याच्यावर आपला अंमल असला पाहिजे, बुद्धीचा अंमल असला पाहिजे. म्हणजे इंद्रिय विषयाच्या मागे धावतात की नाही, तर विषयाच्या मागे धावणाऱ्या इंद्रियांना कसं केलं आपण जिंकलं पाहिजे. कशाने? बुद्धीने. म्हणून जितेंद्रिय होतं. जैसे मारुतीराय कसे जितेंद्रिय थे, जितेंद्रिय बुद्धिमताम वरिष्ठम असे मारुतीराय होते. म्हणजे आपल्याला जितेंद्रिय व्हायला पाहिजे, इंद्रियांवर अंमल आपला असला पाहिजे, इंद्रियांच्या मागे आपण धावता नाही. बरं, त्यानंतर ते काय म्हणायचे? दया. दया करा, दया करा. कळलं की नाही? म्हणजे जेव्हा ब्रह्मदेवाने ज्या ह्याला ते हा ना तीनही यांना जो बोध केला ना, the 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 the, तर मनुष्याने काय घेतलं? दया. दया करा, प्रेम करा. काय ठीक आहे, आपण लहान मुलं असतात की नाही, तर त्या पद्धतीने आपण सगळ्यांवर दया करायची, दया करायची. क्षमा, ठीक आहे, चुकला बेटा, ठीक आहे, चुकला तरी दुर्लक्ष करा, क्षमा करा, क्षमा करा. कळलं? कारण क्षमा हा फार मोठा गुण आहे. कळलं की नाही? म्हणजे जेव्हा बघा द्रौपदीमध्ये असं सामर्थ्य होतं, ती त्या दुःशासनाला भस्म करू शकत होती, पण त्याला भगवंताने काय उपदेश केला होता? तू काय करायचं? क्षमा करायची, सगळ्यांना क्षमा करायची. आणि सगळ्यात पहिली तू क्षमा कोणाला करायची? त्या दुर्योधनाला क्षमा करायची. कळलं की नाही? म्हणजे हा क्षमा एक महत्वाचा गुण आहे. शांती, शांत राहायचं, शांत राहायचं.
कळलं? हळूहळू शम शम शांत शांत होत जायचं. कळलं की नाही? मनाची जी आंदोलनं असतात ना ती कमी करायची, कमी करायची, कमी करायची. कळलं की नाही? मनाला म्हणून काय असतं, कुठली आता बघा पाण्यावर आपण दगड टाकला, जलतरंग निर्माण झाले की नाही, पण पुन्हा लगेच पाणी शांत होतं. तसंच मनावर कितीही आंदोलनं निर्माण झाली, कुठल्याही घटना निर्माण झाल्या तरी आपण शांत राहायला शिकायचं. शांती शांती. नंतर दाता, जितकं होईल तेवढं देत राहायचं. म्हटलं ना, देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, आणि घेणाराने घेता घेता देणाराचे हात घ्यावे. म्हणजे दाता व्हावं, दाता व्हावं. कळलं ना? जितकं देता येईल तेवढं द्यावं. कळलं की नाही? म्हणून हा एक फार मोठा गुण मानला जातो. दान करा, दान करा, दान करा. म्हणून घेतलं ना दया, दान, दान हे घेतलं की नाही? दान हा कोणी भाव घेतला? मनुष्याने दान घेतला. जितकं शक्य होईल तेवढं देत राहावं, देत राहावं. कळलं? नंतर मग जनप्रियत्व. आता सगळे लोक आहेत की नाही, लोक आहे. मग लोकांमध्ये आपल्याला जर प्रिय व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे? कळलं ना? प्रियवादी व्हायचं, प्रियवादी व्हायचं. कळलं ना? आपण जितकं प्रिय गोड बोलू ना तितकं लोक जवळ येतात. कळलं ना? मग म्हणून म्हटलं ना, त्यामध्ये आपण हे कशाला करायचं, कंजूसत्व कशाला करायचं? कळलं ना? कंजूस नाही व्हायचं. कळलं ना? कळलं ना? आणि म्हणून जितकं होईल तेवढं जनप्रियत्व. आणि लोकांना कोण आवडतं, लोकांना कोण आवडतं? हे बघ, त्यांच्याशी गोड बोलायचं आणि त्यांना योग्य तो बोध पण करायचं, प्रबोधन पण करायचं. आपलं वेद उपनिषदामध्ये अनेक गोष्टी समजावल्यात की नाही, त्याच्या आधाराने त्यांना बोध करायचं, झालं काम. जनप्रियत्व. अभय. कारण काय माहितीये, आज खूप लोक आपल्याला घाबरलेले दिसतात, भीती भीती भीती, अनेक घटनामुळे घाबरतात. मग त्यांना आपल्याला निर्भय करता आलं पाहिजे. मग निर्भय कधी होतं? जेव्हा आपल्याला खरं ज्ञान प्राप्त होतं ना, तेव्हा माणूस निर्भय होऊन जातो. कळलं की नाही? म्हणून काही नाही, भगवंत माझ्यामध्ये बसलेला आहे, भगवंत माझ्यापासून दूर नाही. आणि जेव्हा आपल्याला कळतं भगवंत माझ्या बरोबर आहे, माझा सखा आहे, माझा मित्र आहे, म्हणून आपण निर्भय होतो. का निर्भय होतो? पांडव निर्भय होते बघा ना, का? कारण त्यांना माहिती होतं श्रीकृष्ण भगवान आमचा मित्र आहे, सखा आहे. कळलं की नाही? मग आपण तसंच आपण काय करायचं, अभय द्यायचं, म्हणजे इतरांची भीती दूर करायची, भीती दूर करायची. आणि भीती दूर करण्यासाठी सगळ्यात चांगला मार्ग कुठला? त्यांना शुद्ध ज्ञानाचं प्रबोधन करायचं. त्यांना सांगायचं बिलकुल घाबरू नको, घाबरू नको, मी तुझ्या बरोबर आहे. कळलं की नाही? असं व्हायला पाहिजे. म्हणजे अभय, निर्लोभ, लोभच नाही ठेवायचा.
आणि सगळ्यात मोठं काय होतं, जेव्हा अर्जुनांनी विचारलं भगवंताला, बाबा काय हे सगळं काय असं चाललंय, तू इतकं सांगतोस तुरे मनुष्य असा का वागतो? तेव्हा त्यांनी काय सांगितलं, काम एषा क्रोध एषा रजोगुण समुद्भवम महाशनो महापापना विधी इह एनम वैरिनम. म्हणजे म्हणून लोभच ठेवायचा नाही कुठल्या गोष्टीपासून, कळलं ना. म्हणजे आलं तर आलं. महाराज कसे म्हणायचे, तुम्ही आलात तर मी नको म्हणणार नाही आणि गेलात तर या म्हणणार नाही. म्हणजे लोभ, निर्लोभ, लोभच ठेवायचं नाही. कारण लोभ हे फार मोठी गोष्ट आहे बघा. आणि या लोभामुळे काय होतं, अहो राम सुद्धा फसला ना, <laughs> लोभाने फसला बघा, कळलं ना. सुवर्ण मृग रामाला माहिती नव्हतं सुवर्ण, अरे कधी झालेलंच नाही, कोणी ऐकलेलंच नाही, कोणी पाहिलेलं नाही. मग असा सुवर्ण मृग निर्माण होतोय म्हणजे ते माई काय समजायला पाहिजे होतं की नाही. मग रामप्रभूला कळलं की नाही, कळलं नाही का? पण काय म्हटलं जातं, विनाशकाले विपरीत बुद्धी. म्हणून आपण कसं निर्लोभ राहायचं, कळलं ना. म्हणजे 10 जी लक्षणं सांगितली सिद्धरामेश्वर बाप्पांनी, तर आज आपण बाप्पांच्याच जयंती महोत्सवाने ते समजून घेतले आणि त्याप्रमाणे आपण हळूहळू हळू आचरण करायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काड.